राम राम Babubhai. आठवडाभर आपली गाडी बसून होती बरं का, काही कारणामुळे आपल्याला धाराशिवला पण जायचं होतं. काल परत आलो आणि काल बाहेर काढली. पहिल्यांदा सी एन जी भरला आणि सी एन जी भरून आपलं वाकडमध्ये गेलो. पहिल्यांदा ओलाला रिचार्ज केला, पण काय फायदा झाला ना आपल्याला. उबेरला छत्तीसशे रुपयाची नाशिक वाजले. थांबलो तिथं, जवळूनच होती. O T P P T P टाकला आणि चला म्हणलं. कस्टमरला म्हणलं ड्रेस घातला नाही सर, जाता जाता रूमकडून जाऊ. बरं चालतंय म्हणलं. गेलो, शर्ट घातला आणि ते म्हणले कस्टमर म्हणले स्पाईन रोडकडून जायचं आपल्याला, एक जणाला पिकअप करायचं आहे. चालतंय म्हणलं. पिकअप केलं आणि तुम्हाला माहीत आहे आपल्या नशिबात ते ट्रॉफिक आहे, कुठेही जावा लागले की धडदिशीनं ट्रॉफिक. आपलं मोशीच्या सिग्नलला, तिथून मोशीच्या सिग्नलला हळूहळू निघालून आपलं पोचलो आळे फाट्याला. तुम्हाला माहीत आहे नाशिकला जरा सी एन जीचा प्रॉब्लेम आहे, तिथं टॉपअप केला आणि निघालो पुढे. तर कस्टमर म्हणले थांबा हवा, आपल्याला गुरुदेव हॉटेलला नाश्ता करायचा आहे. कस्टमरने लय आग्रह केला म्हणून एक इडलीचं प्लेट खाल्ली आणि निघालो आपलं नाशिकला. हळूहळू तिथं नाशिकमध्ये पोचलो तर बघतोय तर का आपल्या भावाची एम एच बारा गाडी दिसली. मग आपल्याला बसू वाटतंय का? काल एक छोटासा व्हिडिओ आणि व्हिडिओ काढून आपलं पुढे निघालो आणि धाडदिशीने आपलं आपल्या कस्टमरच्या लोकेशनला पोचलो बरं का. कस्टमरला O T P P T P मागला, O T P P T P टाकला. आपलं छत्तीसशे रुपयापैकी आपल्याला दिलं साडेतीन हजार रुपये आणि ऑनलाईन असल्यामुळं आपण फक्त टोलचेच पैसे घेतले बरं का. तिथून निघालो, मला आता इथं काय ट्रिप पडत नाही, हळूहळू चाला म्हणलं आता एम I D सीकडं बरं का. एम I D सीकडे जाता जाताच आपल्याला अंधेरी वाजली, पण अंधेरी घेऊन काय फायदा नाही. तुम्हाला माहीत आहे पाच सहा वाजता कसलं ट्रॉफिक लागते, पण घेतली नाही. थोड्या वेळानंच आपल्याला लगेच वाजली मुलुंडची. चला म्हणलं दोन हजार रुपये दाखवले होतं. कस्टमरच्या लोकेशनला वेकेशनला आलो बरं का. O T P P T P टाकला आणि ओ टी पी टाकून डान्सिंग डान्सिंग करत आपलं निघालो बरं का. पॅसेंजर एकटंच होतं, काय कुणाची किरकिरी फिरकिरी नव्हती. ए सी फी सी लावला होता, अर्धी टाकी फी घेते आणि लागलो आपलं हायवेला. साडेतीन तास लागायला लागलं होतं बरं का, दाखवायला लागलं होतं मला. रस्ता मोकळा होता, दुपारचा टाईम होता. डुगू डुगू आपलं करत ऐंशीच्या स्पीडनं निघालो बरं का. पोचलो घाटामध्ये. घाटामध्ये तुम्हाला माहिती आहे गाडी कशी चालवावी लागते, हळू डुगू मुगू नागमोडी रस्ता आहे ना, नागमोडी करत करत तीन काड्या कधी संपल वाटायला लागलं होतं, जरा धुकड मुकड वाटायला लागलं होतं. कसं बसं करत आपलं गुजरात सी एन जी पंपावर आलो. तिथं पहिल्यांदा सातशे आठशे रुपयाचा सी एन जी भरला आणि सी एन जी भरून आलो कस्टमरच्या लक्षण बघा का जाता जाता कसलं ठाण्यामध्ये ट्रॉफिक लागलं बरं का. कस्ट कस्टमरला त्यांच्या त्यांच्या लोकेशनला सोलो सोडून लगे ठाण्याला आलो. दहा पंधरा मिनिट थांबलो की लगे आपल्याला वाजले बाणेर. मग काय गेलो की कस्टमरच्या लोकेशनला सी एन जी भरायचा नव्हता. कस्टमर म्हणलं सी एन जी फी नका तुम्ही टेन्शन घेऊ, माझी मी भरलेला आहे म्हणलं सी एन जी. एक्सप्रेस हायवेला लागलो की आपल्या घाटापिटात काही ट्रॉफिक बिफिक लागली नव्हती बरं का. तीन घंट्यामध्ये आपण पोहोचलो पुण्यामध्ये. कस्टमरला त्यांच्या त्यांच्या लोकेशनला सोडलं, O T P P T P टाकला. आपल्या एकवीसशे रुपये दाखवायला होतं, पण आपण दिलं उबेरनं दोन हजार रुपये बरं का. एंड फिंड करून आपलं वा ह्याला आलो वाकला, तिथं सी एन जी पाचशे रुपयाचा भरला आणि रात्री आपण ट्रिपा मारल्या, दोन चार ट्रिपा मारल्या बरं का. हजार रुपये धंदा फिंदा केला पाट्टा. आता घराकडं आलो, गाडी पार्किंग फिरकिंग लावली आणि घराकडे निघालो बरं का. नाद करते काय, असा झटका झालाच पाहिजे, त्याच्याशिवाय धंदा केल्यानं वाटतंय का आपल्याला? सांगा बरं बाबू बाय, बारा बारा आहे का नाही?